नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
नमस्कार. आज 26 डिसेंबर 2024, श्रीशाहू हायस्कूल ज्यूनिअर कॉलेजमध्ये बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर स्मृतिदिन विद्यार्थी शिक्षक दिन म्हणून संपन्न. कागल शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर संचलित श्रीशाहू हायस्कूल ज्यूनिअर कॉलेज कागल येथे बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर स्मृतिदिन विद्यार्थी शिक्षक दिन म्हणून संपन्न झाला. यावेळी प्राचार्य टी. ए. पवार, विद्यार्थी मुख्याध्यापिका श्रावणी पोळकर यांनी बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच विद्यार्थी उपमुख्याध्यापक तन्मय घोलप, प्रतीक्षा केदार, विद्यार्थी पर्यवेक्षिका गौरी खाडे, उपमुख्याध्यापिका सौ. एस. एस. पाटील, पर्यवेक्षक एम. व्ही. बारवडे, उपप्राचार्य एस. व्ही. कुलतरकर, अनिल गायकवाड, श्री एस. यू. देशमुख, लिपिक एम. डी. निंबाळकर, एम. बी. घोरपडे यांनी पुष्पांजली अर्पण केली. प्रमुख पाहुणे श्री एन. सी. काटे यांनी त्यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. अध्यक्ष प्राचार्य टी. ए. पवार यांनी बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांचे शैक्षणिक व राजकीय कार्य विशद केले. यावेळी परीक्षा विभाग प्रमुख एम. बी. घोरपडे यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांनी हा दिवस विद्यार्थी शिक्षक दिन म्हणून साजरा केला. विद्यार्थी शिक्षकाने अध्यापनाचे कार्य केले. तसेच के. आय. जमादार यांनी विद्यार्थ्यांच्या मार्फत फूड स्टॉलचे आयोजन केले. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला. यावेळी श्रावणी पोळकर, गौरी खाडे, तन्मय घोलप, प्रतीक्षा केदार, पायल खांडेकर, आर्या शेडबाळे, मंजुषा भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ. टी. ए. पाटील यांनी केले. आभार एस. के. भोसले यांनी मानले. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.